नमस्कार. पेठ नाका येथे होणाऱ्या वनश्री बैलगाडा शर्यतीच्या नियोजनाबद्दल जाणून घेऊया. माननीय श्री सम्राट बाबा महाडिक, भाजपा शिराळा वाळवा विधानसभा निवडणूक प्रमुख, चेअरमन वाळवा शिराळा दुग्ध संघ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे ओपनचे मैदान, मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. दिनांक 22/12/2023 रोजी सकाळी 8 वाजता वनश्री केसरी 2023 या मैदानावर प्रवेश फी असणार आहे 3000 रुपये. बक्षिसांविषयक जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास बक्षीस आहे 3,00,303, द्वितीय क्रमांकास 2,00,303, तृतीय क्रमांकास 1,00,300, चतुर्थ क्रमांकास 73,000, पंचम क्रमांकास 53,000, सहाव्या क्रमांकासाठी 33,000, सातव्या क्रमांकासाठी 23,000 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.